हिंगोलीत काँग्रेसच्या महामेळाव्याला सुधीरअप्पा सराफ यांचं जोरदार शक्ती प्रदर्शन. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत सुधीरअप्पा सराफ यांची उमेदवारी निश्चित असल्याचं बोललं जात आहे. हिंगोली येथील अकोला बायपास येथे रविवारी झालेल्या काँग्रेसच्या महामेळाव्याला माजी नगराध्यक्ष सुधीरअप्पा सराफ यांच्या समर्थकांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत मीच आगामी हिंगोली विधानसभेचा तरुण तडफदार उमेदवार असल्याची दावेदारी केल्याचं दिसून येत आहे. हिंगोली शहरातील मधुर दीप मंगल कार्यालयात रविवारी काँग्रेस कमिटी पक्षाचा जिल्हा बूथ कमिटीचा महामेळावा पक्षाचे महासचिव के.सी. वेणुगोपाल, राज्याचे प्रभारी रमेश चेन्निथला, प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्या सूचनेनुसार तसेच विधानसभा परिषदेच्या आमदार प्रज्ञा सातव, जिल्हा प्रभारी ॲडव्होकेट सचिन नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष सुधीरअप्पा सराफ यांनी शहरातील जिल्हा परिषदेच्या मैदानातून 400 मोटारसायकल आणि 180 चारचाकी वाहनातून भव्य रॅली काढून भव्य शक्ती प्रदर्शन करत हिंगोली विधानसभेवर दावेदारी केली आहे. यावेळी उपस्थित होते. यावेळी हजारो काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी एकच घोषणाबाजी करत सुधीरअप्पा तुम आगे बढो, प्रज्ञाताई तुम आगे बढो अशा घोषणाबाजीनं संपूर्ण शहर दणाणून गेलं. सुधीरअप्पा सराफ यांची उमेदवारी प्रबळ असून त्यांची हिंगोली विधानसभा उमेदवारी यावेळी निश्चित मानली जाते. मागील अनेक दशकं सराफ परिवार काँग्रेसशी एकनिष्ठ राहिला असून पक्ष संघटन वाढविण्यासाठी त्यांनी मोठं योगदान दिलंय. त्यामुळे सुधीरअप्पा यांना काँग्रेसकडून हिंगोली विधानसभेची उमेदवारी दिली जावी अशी चर्चा जनतेतून होत आहे.
म्हणजे कोणी देव नाही आहे. आज परिस्थिती अशी झालेली आहे की आपण नेता म्हणले की कमरापासून वाकून त्याला सलाम करतो. नाही, तुम्ही सर्वांनी एक एक मतदान देऊन दिलेला माणूस म्हणजे एक तुमचा नेता झाला. बरोबर आहे का चूक आहे माझी गोष्टी? त्यामुळे तुमच्या सर्वांना विचारायचा हक्क आहे की तुम्ही आमचं काम कसं करताय, कसं नाही करता. केंद्रानं काय दिलं, मोदी सरकारनं काय भूलतापा दिल्या या सगळ्यांना माहीत आहे. डिझेल, पेट्रोल, अमुक सगळी महागाई झाली. काँग्रेसच्या काळामध्ये खिशात पैसा राहायचा. आज कितीही काही झालं तर खिशात कितीही पगारी असू त्या राशनच्या माध्यमातून काहीतरी राशन देतात आणि इतर गोष्टीला भाव वाढून दिलेले आहेत. मी आणि माझा परिवार मागच्या 65 वर्षापासून काँग्रेस पक्षामध्ये काम करत आहोत. माझे आजोबा नागनाथ सराफ, वडील वैजनाथ सराफ आणि मी या काँग्रेस पक्षाचा एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून काही काम करत आहोत. आज असं काम करत असताना मागच्या वेळेस मी जेव्हा निवडून आलो, पक्षाचा एकही नगरपालिकेमध्ये काउन्सिलर नव्हता.
तेव्हा सुद्धा या सगळ्या इतर पक्षाच्या काउन्सिलरनी मला 5 वर्ष काम करण्याची संधी दिली, कारण की मला माहित आहे की आपल्या लोकांसाठी काम कसं करायचं. वीज, पाणी या दोन गोष्टीशिवाय मागतो काय, पण ते सुद्धा ताई या सरकारला देणं झालं नाही आजपर्यंत. सर्वात महत्वाची गोष्ट अजून सांगतो मी तुम्हाला की या माध्यमातून आज आपण फार म्हणजे सांगावं गैरवरून येते की आज राजूभाऊ असते तर ताई आम्हाला फार आनंद झाला असता, या सर्वसामान्य माणसाला आनंद झाला असता, कारण की हिंगोली जिल्ह्याचं नाव संपूर्ण देशापर्यंत गेलं असतं. भावना असताना कोणत्याही स्टेटमध्ये हर एक माणसाची मदत केलेली आहे, कोणत्याही बाबतीत छोट्या छोट्या बाबतीत मदत केलेली आहे. तरी मला हेच म्हणायचं आहे या प्रसंगी ताई तुम्हाला की तुम्ही निवडून आल्यात आज. आज राहुल गांधींनी तुम्हाला याच्यावर बसवलंय की कारण तुमच्यात ती क्षमता आहे, तुम्ही त्या त्या प्रतीचे लोक तिथं तसे तसे लोक, चांगले लोक या माध्यमातून द्यायला पाहिजे, जेणेकरून हे जे लोक आलेले आहेत त्यांचा काही स्वार्थ नाही, त्यांना तुमच्याकडून अपेक्षा आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजची जी राजकीय परिस्थिती आहे त्याच्यामध्ये काँग्रेस पक्षाचं संघटन वाढवण्यासाठी हिंगोली जिल्ह्याचे काँग्रेसचे उपाध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष सुरेशदादा सराफ यांच्या नेतृत्वामध्ये हा मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्याच्या माध्यमातून आताच विधान परिषदेवर नवनिर्वाचित आमदार प्रज्ञाताई सातव आणि या प्रभागाचे किंवा या विधानसभेचे जे प्रभारी आहेत सचिन भाऊ नाईक यांच्या माध्यमातून या हिंगोली विधानसभेमध्ये कुठला उमेदवार सक्षम आहे, कुठल्या उमेदवाराला लोकमान्यता आहे आणि त्यांचं संघटन कसं आहे, तो निवडून येऊ शकतो का, या संदर्भामध्ये चाचपणीमध्ये हा या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आलेला आहे.
जर पाहायला गेलं तर आपल्या काँग्रेसमध्ये भरपूर जण इच्छुक आहात, तर याच्यामध्ये तुम्ही कोणत्या उमेदवाराला जास्ती प्रमाणामध्ये वोटिंग देतील किंवा कोणता उमेदवार जर उभा राहिला तर चांगल्या पद्धतीनं निवडून येईल?
सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की कुठलाही पक्ष हा कुठला उमेदवार पक्षाशी एकनिष्ठ आहे हे पाहिले जातं. त्यामध्ये आपण सगळ्याच पक्षांचे जर प्रतिनिधी बघितले तर मला वाटतं की सुरेश अप्पा सराफ यांचे बंधू सुधीर अप्पा सराफ यांचं जे घराणं आहे ते मागच्या 100 वर्षापासून काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ आहे. मग इंदिरा गांधी असतील, पंडित जवाहरलाल नेहरू असतील, त्यानंतर तुमचे भारताचे गृहमंत्री सुशील कुमारजी शिंदे असतील, मागच्या काळामध्ये राज्यमंत्री राहिलेले बसवराज पाटील असतील, या सगळ्या लोकांसोबत यांचे संबंध चांगले होते.
NTV news Marathi, Hingoli.